नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंजीर खाण्याचे फायदे. अंजीर हे प्राचीन काळापासून मानवाच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे फळ केवळ चविष्टच नाही तर पोषणमूल्यांनी भरलेले आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये आणि आयुर्वेदात अंजीरच्या औषधी गुणधर्मांचे उल्लेख आढळतात. अंजीरमध्ये जीवनसत्वे, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि नैसर्गिक साखर असते, जे शरीराच्या अनेक कार्यांसाठी उपयुक्त ठरतात. हे फळ ताजे आणि सुके दोन्ही स्वरूपात सेवन करता येते. आणि त्याचे फायदे शरीराच्या विविध भागांवर सकारात्मक परिणाम करतात. अंजीर पचनसंस्थेत मदत करते, हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तशुद्धी करते, त्वचा आणि केसांच्या आरोग्यास उपयुक्त ठरते. तसेच मधुमेह, वजन नियंत्रण, हाडांचे आरोग्य, ऊर्जा वाढवणे आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारणे यांसारख्या अनेक फायद्यांसाठी अंजीर प्रभावी मानले जाते. चला तर जाणून घेऊया अंजीर खाण्याचे फायदे. अंजीरमध्ये नैसर्गिकरित्या मोठ्या प्रमाणावर फायबर असते. हे फायबर पचनसंस्था सुधारण्यास मदत करते आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्यांपासून मुक्ती देते. अंजीरमध्ये असलेले प्रोबायोटिक्स आतड्यांच्या कार्यक्षमतेस मदत करतात. नियमित अंजीर खाल्ल्यास आतड्यांची हालचाल सुधारते आणि पचनक्रिया सुलभ होते. सुक्या अंजिराचे सेवन रात्री पाण्यात भिजवून केल्यास सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास पचनसंस्था चांगली राहते. हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते आणि पोटासंबंधी विकार दूर ठेवते. अंजीर हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तसेच अंजीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि फायटोन्यूट्रिएंट्स रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतात आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवतात.
अंजीरमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन के असते, जे हाडांच्या मजबुतीसाठी अत्यंत आवश्यक असते. नियमित अंजीर खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात आणि हाडांची झीज टाळण्यास मदत होते. अंजीरमध्ये उपस्थित असलेले बोरॉन हे शरीरातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे योग्य प्रमाण राखण्यास मदत करते. त्यामुळे वृद्ध व्यक्तींना हाडांचे विकार होण्याचा धोका कमी होतो. लहान मुले आणि गरोदर स्त्रियांसाठी देखील अंजीर फायदेशीर आहे, कारण त्यात असलेले पोषक तत्व हाडांच्या विकासासाठी महत्त्वाचे ठरतात.
अंजीरमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे पोट भरलेले वाटते आणि वारंवार भूक लागत नाही. परिणामी वजन नियंत्रित राहते. अंजीरमध्ये उपस्थित असलेले पचनास मदत करणारे घटक चरबीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे त्यांनी अंजीर स्नॅक्स म्हणून खाण्याचा पर्याय निवडावा. मात्र प्रमाण जास्त नको, कारण अंजीरमध्ये नैसर्गिक साखरही असते.
अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यामुळे संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण मिळते. सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करण्यासाठी अंजीर उपयुक्त आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.